सर, मला भविष्यामध्ये एन डी ए करायचं. एन डी ए मध्ये अ, नीट तुमच्या त्या पाच व्हॅल्यूमुळे मला अ, खूप शिकायला भेटलं सर.
हा.
अ, त्याच्यातून त्या प्रामाणिकपणामुळं पण खूप शिकायला भेटलं सर.
अरे वा.
तसं शिकवतात अ, की ऑफलाईन मध्ये आहे असंच वाटतं सर. तुम्ही अ, असं वाटत पण नाही ऑनलाईन आहे असं वाटतं.
हम्म. हा ना.
सगळं विचारतात, हे करतात, मोटिवेट करतात, मग अ, असं छान वाटतं सर.
तुमच्यामुळे ना खूप फायदा झाला त्याला, म्हणजे पहिल्यापेक्षा मॅथमध्ये एकदम एक्सपर्ट झालाय तो.
अच्छा.
आणि हो, त्याला दुसरे क्लास घेतले का तो नको म्हणायचा आणि म्हणायचा मला कस्तुरे सरांचेच क्लास म्हणजे जॉईन व्हायचंय.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही तो क्लास म्हणजे जास्तीत जास्त एवढा केलाच नाही, तुमचाच क्लास केला.
हम्म.
तुमच्या ते मुलांना असं बोलणं, त्यांचे सगळं समजून सांगणं, त्यांना क्लास असताना त्यांच्याबरोबर चर्चा करणं हे खूप आवडलं सर आम्हाला.
हम्म. हा, नाही चांगलं आहे मूल्यमापन केलेलं आहे.
हा, त्याला पण
हम्म.
हो, आणि खूप फायदा झाला मॅथमध्ये, दुसऱ्या विषयामध्ये पण त्याला.
Welcome, स्वागत आहे सर्वांचं आजच्या या पॅरेंट्स फीडबॅक मीटिंगमध्ये. तर नगर अहमदनगरमधून श्री बाळासाहेब आव्हाड या ठिकाणी आज त्यांचा विद्यार्थी तेजस आव्हाड या मीटिंगसाठी आलेले, त्यांचं स्वागत आहे. Welcome sir, नमस्कार.
हा सर, नमस्कार नमस्कार.
हा, ते एक व्यावसायिक आहेत नगरमधून. तर तर आपण या मयूर स्पर्धा प्रश्नामध्ये जॉईन कसा झाला आणि मागच्या पाच सहा महिन्यापासून तुम्ही आहात, लाईव्ह क्लासमध्ये तुम्ही अनुभव घेतला आणि सिस्टमॅटिक दहा दिवस सुरुवातीला तुम्ही ऍड पण होता, मग तुम्हाला काय अनुभव झाला याच्याबद्दल, काय कसं जॉईन झाला त्याबद्दल सांगू शकता?
हो सर. तर मी पहिले तर असं सांगाल का, म्हणजे आम्ही अ, म्हणजे आम्हाला ह्या सैनिकी स्कूल किंवा मिलिटरी स्कूल असं काही तरी एक्झाम असतं हे तर आम्हाला माहीतच नव्हतं. तर अ, मागच्या वर्षी तेजसनी अ, मंथन प्रज्ञाशोध हे एक्झाम दिले होते आणि त्याच्यामध्ये त्याचा स्कोर खूप चांगला आलं होतं सर. तर ते स्कोर चांगला आल्यामुळे आम्ही त्याला अ, आता पाचवीला समजा स्कॉलरशिप असेल किंवा नवोदय असेल याच्यासाठी आम्ही त्याची तयारी करत होतो.
हा.
आणि सर मी ऑनलाईनसाठी म्हणजे अ, त्याचे एक्झाम आपलं अ, हे पण लावले होते, त्याचे क्लास पण लावले होते सर. पण अ, त्याच्यामध्ये असंच एक दिवस फेसबुक चेक करत असताना समजा तुमचं एक अ, तुमच्याशी समजा कॉन्टॅक्ट झालं आणि म्हटलं कुठंतरी आपल्याला समजा आपण नवोदय स- अ, किंवा स्कॉलरशिप तर करतोय, त्याच्याबरोबर समजा सैनिकी स्कूल अ, तयारी केली पाहिजे.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर तुमचा कॉन्टॅक्ट झालं, तुम्हाला कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर एक अ, दहा दिवसाचा समजा तुमचा पॅरेंट्स ग्रुप असतो तो जॉईन केला सर.
हम्म. हम्म. हो.
आता त्याच्यामध्ये आम्ही दहा पंधरा दिवस तुम्ही आम्हाला ऍड केल्याच्या नंतर त्याला खूपच म्हणजे तो आवडायला लागला आणि जे आम्ही इकडे क्लास लावला होता तो मिस करून राहिला आणि तुमचे क्लास कंटिन्यू केले सर.
हम्म.
आणि समजा तुमची काय फी असेल ती फी आम्ही पे करून सर त्याला कंटिन्यू केलं आणि त्याचा खूप फायदा झाला सर त्याचा.
हा, बरोबर. हम्म.
आणि अ, त्याच्यामध्ये खूप बदल झाला सर.
हा, बघा, लाईव्ह क्लासमध्ये तुम्ही जॉईन झाला तर तुम्हाला तुम्ही ऑनलाईन मध्ये तुम्हाला ऑलरेडी म्हणजे हे आहे, अनुभव आहे तुम्ही ऑनलाईन क्लास करण्याचे वगैरे.
हो.
मग आपली जी ऑनलाईन क्लासची सिस्टीम वगैरे आहे किंवा ते तुम्हाला कशी वाटली, आणि बाकी मार्कांबद्दल आपण बोलूच पुढं की त्याच्यामध्ये अगोदर कसे म्हणजे सुधारणा किंवा मॅथ्समध्ये काय, बाकीच्या सगळ्या विषयांमध्ये काय ओव्हरऑल त्याला काय फायदा झाला का, आणि सिस्टीम कशी वाटली आपल्याला सगळ्या ऑनलाईन क्लासची?
हो. अ, सर तर काय होतं अ, साधारण मला तर असं म्हणायचं, मी त्यांना कोणाला काही नाव नाही ठेवणार.
हा.
तर जे पंचवीस आणि तीस तीस हजार रुपये फी घेतात आणि साधं एक सिंपल बोर्डवर शिकवतात, white and black and white समजा अ, त्या बोर्डवर शिकवतात.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
तर अ, तुमची सिस्टम खूपच आवडली आणि मुलांना इतकं फील समजा लाईव्ह लेक्चरमध्ये आहेत मुलं, म्हणजे समजा नाही का ऑफलाईन आहे असं वाटत नाही.
हम्म. हा, घरी बसल्यासारखं असं स्वतः म्हणजे समोर समोरच आहोत आपण असं सगळं फील होतं.
हो, समोरासमोर असल्यासारखं वाटतं. आणि त्याच्यामध्ये म्हणजे आता तुमचं तर मला असं सांगायचं का इतके सत्तर ऐंशी मुलं असतील सर एका, म्हणजे मला असं वाटतं आता.
हम्म. हम्म, बॅच मध्ये. हम्म.
हो. तर प्रत्येक मुलांचं समजा आवाजावरून नाव घेऊन त्याला समजा काहीतरी सजेस्ट करणं किंवा त्याला काही बोलणं, तर मला नाही असं वाटत का बाबा इतकं कोणाचं असेल.
हम्म.
तर मग
हम्म. बघा, ही सिस्टीम आपल्या हळूहळू डेव्हलप होत आली.
खूपच छान वाटलं.
सुरुवातीला सुरुवातीला ही सिस्टीम जी होती ते वेगळी होती आपली, आणि हळूहळू जसे वर्ष चालले किंवा आपले लॉकडाऊन पासून समजा ऑनलाईन पद्धतीने आपलं स्टार्ट झालं तर आज वेगवेगळ्या सिस्टीम पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि दरवर्षी आपली सुधारणा होत राहते.
म्हणजे,
आणि खूप छान वाटतं की मुलांनी ते एवढं चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्यामुळे तेजसनी तर पहिल्यापासूनच तुमचा मुलगा पण करणारा आहे, त्याच्यामुळे तो अजून तिथं जास्त फास्ट पुढं आला. बाकी त्याच्या मग स्कोअर मध्ये आता एक कालच एक्झाम झाली चांगले, तर या सिस्टीम मध्ये आपण जॉईन झाला आणि आता हे शेवटचं आपली एक्झाम झाली, नवोदयची एक्झाम झाली. या सगळ्या एक्झाम मधून काय आपल्याला वाटतं की वेबिनार मधून जे पालक जॉईन होत असतात त्यांना माहित नसतं की पुढे जाऊन लाईव्ह क्लास कसे असतात, त्यासाठी आम्ही दहा दिवस क्लास घेऊनच विद्यार्थी पुढे घेत असतो. या ओव्हरऑल सिस्टीम मधून आपल्याला थोडक्यात काय मेसेज द्यायचा आपण थोडक्यात सांगू शकता.
अ, सर आता मला असं सांगायचं, आपण जे समजा अ, विद्यार्थ्याकडून कॉम्पिटिव्ह एक्झाम का द्यायचं का द्यायचं तर आपला समजा एखाद्या संस्थेमध्ये असतो आपण, तिथं लाख लाख दीड दीड लाख रुपये वार्षिक फी भरतो.
हम्म.
तर तिथं मुलाला प्रश्नपत्रिका तेच तयार करतात, उत्तरपत्रिका तेच तयार करतात.
हम्म.
त्याच्यामध्ये मुलाला ए ग्रेड दिली जाते किंवा पंच्याण्णव टक्के पडले, नव्वद टक्के पडले, आउट ऑफ हंड्रेड पडले तुमच्या मुलांना.
हम्म.
पण कॉम्पिटिव्ह एक्झाम का द्यायची मुलाने?
हम्म.
तर मुलाला समजा आपण ज्यावेळेस हे नवोदयसारखी एक्झाम असेल किंवा सैनिक स्कूलची एक्झाम असेल तर आपल्या मुलाची क्लिअरिटी उद्या नंबर लागल नाही लागल, पण आपल्या मुलाची क्लिअरिटी, माझा मुलगा किती हुशार आहे किंवा त्याची बुद्धिमत्ता समजा बुद्धी किती आहे, हे जर समजायचं असेल तर आपल्याला हे कॉम्पिटिव्ह एक्झाम दिल्या पाहिजे असं मला वाटतं.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि इतर पालकांना मी असं सजेस्ट करेन, मुलाचा नंबर लागेल.
बरोबर.
आता समजा अ, सैनिक स्कूल सारखे एक्झाम असेल किंवा नवोदय सारखी असेल तर खूप अ, पालक एक्झाम देतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये एक आपल्याला आपल्या मुलाची क्लॅरिटी कळते का त्याच्यामधून समजा आपल्या मुलाचं समजा अ, काय कसं अ, किती मार्क आलेत वगैरे.
हम्म. बरोबर आहे. ऑल इंडियामध्ये तो किती लेवलला आहे किंवा नवोदयासाठी त्याला स्पर्धा कशा असतात किंवा कशी सध्या कंडिशन आहे?
अ, ते मग हा, हे संस्थेवाल्याचं समजा काय होतं त्याच्यामध्ये समजा अ, मला असं वाटतं मुलाची क्लॅरिटी मिळते बुवा असं.
क्लॅरिटी मिळते आणि मुलांना एक आयडिया येते, लहानपणीच एक स्पर्धा परीक्षांचा अनुभव येतो जो भविष्यामधल्या स्पर्धा परीक्षांना शंभर टक्के त्याला एक अनुभव म्हणून हा गोष्टी त्याच्या फायदेशीर राहणार आहे सगळ्या गोष्टी.
हो सर.
आणि कालच्या एक्झाम मध्ये आता तुम्ही सैनिक स्कूलची एक्झाम दिलेलीच आहे, चांगल्या प्रकारे त्यांनी कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे.
हो सर.
तर तेजसलाच आपण विचारूया. तेजस, तर तेजस तुला या सगळ्या पाच सहा महिने तू इथं क्लासेस लाईव्ह मध्ये जॉईन आहे, तुला काय याचा फायदा झाला का किंवा काय झाला?
अ, तुमच्या त्या पाच व्हॅल्यूमुळे मला अ, खूप शिकायला भेटलं सर.
हा,
अ, त्याच्यातून त्या प्रामाणिकपणामुळं पण खूप शिकायला भेटलं सर.
अरे वा, Very good.
अ, अ, तुम्ही अ, जसं शिकवतात अ, की ऑफलाईन मध्ये आहे असंच वाटतं सर.
हा
तुम्ही अ, असं वाटत पण नाही ऑनलाईन आहे असं वाटतं.
हम्म, हा ना,
सगळं विचारतात, हे करतात, मोटिवेट करतात, मग अ, असं छान वाटतं सर.
अच्छा, व्हेरी गुड. तर तेजसने हे केलेलं आहे आणि व्हॅल्यूज फॉलो केलेलं आहे, हे फार महत्वाचं आहे. कारण आज आपल्या लाईव्ह क्लासमध्ये मुलं म्हणजे शाळा शिकणं किंवा सिलेबस शिकणं हा तर एक पार्टच आहे एक्झामची तयारी करणं, पण व्हॅल्यूजला पण फार महत्वाची गोष्ट आहे जी आपल्या एक फॅमिलीमध्ये मी स्वतः या व्हॅल्यू फार बघत असतो आणि त्या त्याच्यामुळे मला खूप फायदा झाला. म्हणून मी हे पण मुलांपर्यंत पण आपण शेअर केले आणि तेजसने ह्या गोष्टीवर जास्त भर दिलाय, खूप छान वाटलं मला. तेजस, मग आता तुला पुढचं या सैनिक स्कूलमध्ये शंभर टक्के मला असं वाटतं, एक विश्वास आहे, शुभेच्छा आहेत माझ्याकडनं की येणाऱ्या सैनिक स्कूलच्या या निकालामध्ये तुझं एक ऍडमिशन त्या सैनिक स्कूलसाठी होणार आहे. आणि भविष्यामध्ये तुला काय तुझं टार्गेट आहे की तुला काय बनायचं भविष्यामध्ये, पुढे कुठं जायचंय, कुठल्या क्षेत्रामध्ये जायचंय? नेव्ही. ग्रेट ग्रेट, शुभेच्छा माझ्याकडून. आणि ऑलरेडी आपली काही मुलं, तुला सांगायचं की ह्या परिवारामधून जे आपली सैनिक स्कूलला मुलं सिलेक्ट झाली होती तर त्यांनी एनडीएची एक्झाम पुढे क्रॅक केली, बारावीमध्ये ते आता मुलं आहेत. आणि याच वर्षी एक मुलगा आपला सिक्स्टी नाईन रँकने, तो आपल्याकडे नाही पण तो सातारा सैनिकला गेला, तिथून पुढे त्याने तयारी स्वतः केली आणि स्वतः तो पुढे जाऊन एनडीएची परीक्षा आता सिलेक्ट झालाय आणि तो नेव्हीमध्ये काम करतोय. नेव्हीमध्ये त्याचं आता सिलेक्शन चालू झालेलं आहे, तो आता वर्किंग करतोय. आणि तुला सुद्धा शुभेच्छा भविष्यामध्ये जो प्रवास आहे तुझा, आणि तुला काही भविष्यामध्ये काही चर्चा लागली, काय अडचण, तू शंभर टक्के अजून आपल्या परिवारामध्ये कनेक्ट आहात तुम्ही पालक म्हणून.
हो सर.
हा,
अ, त्याच्या आईचे अनुभव, अ, आई पण आहे बरोबर. हा.
अच्छा, हा हा, चालेल ना, नमस्कार, बोलो. नमस्कार मॅडम. हा हा,
तुमच्यामुळे ना खूप फायदा झाला त्याला. म्हणजे पहिल्यापेक्षा मॅथमध्ये एकदम एक्सपर्ट झालाय तो.
अच्छा.
आणि हो, त्याला दुसरे क्लास घेतले का तो नको म्हणायचा आणि म्हणायचा मला कस्तुरे सरांचेच क्लास म्हणजे जॉईंट व्हायचंय.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही तो क्लास म्हणजे जास्तीत जास्त एवढा केलाच नाही, तुमचाच क्लास केला.
हम्म.
तुमच्या ते मुलांना असं बोलणं, त्यांची सगळं समजून सांगणं, त्यांना क्लास असताना त्यांच्याबरोबर चर्चा करणं हे खूप आवडलं सर आम्हाला.
हम्म. हा, नाही चांगलं आहे बोलण केलेलं आहे.
हा, त्याला पण हो, आणि खूप फायदा झाला मॅथमध्ये, दुसऱ्या विषयामध्ये पण त्याला.
हम्म.
म्हणजे जे पुढचे कणी असे क्वेश्चन असतील ते पण त्याला एकदम इझी होतात, सोडवण्यात येतात.
हम्म.
त्याचा मोठा भाऊ आहे, तो पण त्याला असं भरपूर सपोर्ट करणार करायचं.
अच्छा.
हो.
नाही, तो शंभर टक्के या सगळ्या माध्यमातून तो सैनिक स्कूलला किंवा पुढं कुठं सातवी आठवीला तो जाणार आहे, त्यावेळेस त्याला तिथं पण ह्या गोष्टीचा बेसचा फायदा शंभर टक्के होईल आणि चालेल विद्यार्थी आणि करण्यासारखे आहे. आणि पालक म्हणून तुम्ही स्वतः सरांनी वगैरे तुमच्या सर्व एकदम नाही का सुट्ट्या काढून शेवटी शेवटी वेळ देऊन सगळं काम व्यवसाय बंद करून मुलाकडे लक्ष देत राहणं, आणि हे ऑनलाईन थोडंसं सगळ्यांचाच हा इफेक्ट आहे की मी स्वतः आपला आहे म्हणजे मुलगा, विद्यार्थी, पालक आणि शिक्षक हे सगळे मिळून आज या ठिकाणी सगळे एकत्र काम केल्यामुळं आज इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. आणि हा माझा विश्वास आहे की सगळेजण एकत्र काम केलं तर शंभर टक्के विद्यार्थ्यांमध्ये काही ना काही बदल होतोच. आणि खूप छान तेजस, माझ्याकडून खूप शुभेच्छा तुला या पुढच्या सगळ्या प्रवासासाठी. आणि सर, अजून आपण पॅरेंटिंग ग्रुपमध्ये आता मुलांचे निकाल लागल्यानंतर प्रोसेस कशी असणार आहे सैनिक स्कूलची, कुठले सैनिक स्कूल सिलेक्ट करायचे वगैरे, ह्या पण गोष्टी आपण बघत राहणार आहे.
हो हो.
तर तुम्हाला पॅरेंटिंग जो ग्रुप असतो आपला की ज्याच्यामध्ये नुसते आपण एक्झामची तयारीच नाही तर पण त्याच्या पुढचे प्रोसेस, डॉक्युमेंट किंवा फॉर्म भरताना काय अडचणी, याच्याबद्दल आपल्या पॅरेंटिंग ग्रुपचा काही फायदा होतो का याबद्दल? आणि आपण हम्म.
अ, सर खूप फायदा होतो. हा सर, खूप फायदा होतो त्याचा. हा,
हम्म हम्म हम्म. मग आता हे आपलंच हो प्राय आता आपली प्रोसेस पुढे जाणारच आहे, अजून दोन महिने सैनिक स्कूलचा निकाल लागायला जाणार आहे, त्याच्यामुळे तो स्टेप बाय स्टेप आपल्या ग्रुपमध्ये चर्चा होईल, मीटिंग होईल, त्यामध्ये आपण चर्चा होईलच आपली.
फायदा तर
आणि ऍडमिशन झाल्यानंतर ना ज्यावेळेस आपलं मुलाचं एक अभिनंदन म्हणून आपल्या इकडे मी इंदापूरला पण बोलणार आहे, तुमच्या इकडे पण मी वाटले असेल कसं काय वेळ मिळाला तर पण मुलाला इथं बोलून आपण त्याचं अभिनंदन करणार आहे.
हो सर. मला एक थोडी दुसरं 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 एक असं बोलायचं होतं सर.
हा. हा.
अ, समजा नवोदयचा फॉर्म भरायचा असेल किंवा सैनिक स्कूलचा फॉर्म भरायचा असेल तर सरांच्या घरामध्ये एक अ, मोठा कार्यक्रम होता आणि मला थोडंसं नवोदयचा आपलं सॉरी स्कॉलरशिपचा सॉरी सैनिक स्कूलचा फॉर्म भरण्याचा थोडीशी अडचण येत होती मला.
हा. हा.
मला एकतर मुलाचा अ, म्हणजे एक दाखला मिळत नव्हता त्याचा कास्ट सर्टिफिकेट. आणि सरांच्या घरामध्ये ज्या दिवशी कार्यक्रम होता त्याच्या आदल्या दिवशी सरांना कॉल केला, सरांनी रिसिव्ह कॉल केला आणि मला लगेच त्याची माहिती दिली. म्हणजे खूप माझे पालकाबरोबर असं कोणी नाही का, म्हणजे अं, म्हणजे खूप फायदा झाला सर. अं, ते एक समजा हा पर्सनली माहिती अं, देतात सर.
हा. हा, बरोबर आहे. आहेत आपण कनेक्ट आणि अडचणीच्या काळात तर आपण एकमेकाला बघितलं पाहिजे. असं काय आपल्याला वेळ परत कधी पालक म्हणून आपण कधी एकमेकाला कॉल लावत लावणार नाही, फक्त ज्यावेळेस एक्झामचा काळ असतो ते काळ महत्वाचा असतो, फॉर्म भरायचा वगैरे. चालेल सर.
नाही सर, असं नाही, आम्ही अं, कायमस्वरूपी कॉन्टॅक्ट मध्ये राहू सर.
हा. <chuckles> हा, नाही आहेत ना तसे पॅरेंट, हा त्याचा काही विषय नाही. दहावी बारावी पर्यंत या ग्रुपमध्ये आहात.
आणि मी इतर इतर पॅरेंटला असं सजेस्ट करेल किंवा या माध्यमातून जे आपल्याला समजा पालक जुळतील त्यांनी जास्तीत जास्त सरांना सरांशी कॉन्टॅक्ट करून सरांशी म्हणजे क्लास जॉईन करावे, त्यांनी खूप फायदा झाला सर आम्हाला.
हा. हम्म. हम्म. टच मध्ये राहून. हम्म.
हो सर.
सिस्टमॅटिकपणे विद्यार्थी आपण घेतो, म्हणजे किती जरी आज तुम्ही जरी पालकांना रिकमेंड केलं तरी आपण काय करतो की विद्यार्थीला एक अनुभव आला पाहिजे दहा दिवसामध्ये आणि नंतरच तो विद्यार्थी पुढे वर्षभर जात जाईल का नाही हे पालकांना आयडिया येते, आम्हाला आयडिया येते आणि मग त्याची एक क्लॅरिटी येते आपल्याला. क्लॅरिटी येणं महत्वाचं आहे सगळ्या गोष्टीमध्ये. अं, आवड तर ठीक आहे आव्हाड सर, आपण या एक बहुमूल्य आपलं जो अनुभव आहे आपण त्या ठिकाणी सांगितलेला आहे, त्याबद्दल मयूर कुसरे स्पर्धा परीक्षा thank you आणि मुलाच्या पुढच्या प्रवासासाठी आणि आपल्या प्रवासासाठी शुभेच्छा सर्वांना.
बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.